ओम सतनमो जारेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश. आज आपण आहोत उज्जैन येथे विक्रांत भैरव या तीर्थस्थानावरती. बरं, विक्रांत भैरवांची मान्यता अशी की ज्याला आपण म्हणू की भय को भगाने वाले, आपदाओं को हरने वाले, रोगों का नाश करने वाले म्हणजे विक्रांत भैरव आहेत. विक्रांत भैरव यांचा अष्टभैरवांमध्ये सुद्धा प्रमुख किंवा अटळ स्थान हे मानल्या गेलेलं आहे. आणि विक्रांत भैरवाच्या पूजनाने, विक्रांत भैरवांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या पाठीमागे असलेले सर्व इडापिडा संकटे याचा नाश होतो, दारिद्र्य दुःख याचा नाश होतो, अशी खासियत विक्रांत भैरवांची आहे. प्रामुख्याने जेवढ्या पद्धतीचे भय मानले गेलेले आहे त्या सर्व भयांचा नाश करणारे दैवत किंवा भयावरती विजय मिळवणारे आणि साधकाला जिंकून देणारे म्हणजे विक्रांत भैरव महाराज आहेत. कोणत्या पद्धतीचे तंत्र असेल, कोणत्या पद्धतीचे जादूटोणे असतील की जेणेकरून व्यक्तिरेखेच्या आयुष्यामध्ये आल्याच्या नंतर अडचणी निर्माण करू शकतात, तर अशा सर्व पद्धतीच्या तंत्रांची काट करताना सुद्धा विक्रांत भैरवांचं स्थान हे प्रमुख मानले गेलेले आहे. त्यामुळे विक्रांत भैरवाच्या नुसत्या दर्शन मात्राने सर्वचे सर्व दुःख, पीडा, आपदा आणि रोग याचा नाश होतो आणि विक्रांत भैरव त्याच्या साधकांना बघताना अभय प्रदान करतात, असे विक्रांत भैरव आहेत. या स्थानाची मान्यता म्हटली तर दबराल बाबा हे संत होऊन गेले, तर यांच्या विक्रांत भैरवांची यांच्यावरती कृपा झाली आणि जो विग्रह जो की मुख्य मानला गेला आहे, जो तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहाल, हा त्यांना शिप्रा नदीमध्ये मिळाला आणि त्याची स्थापना विक्रांत भैरवांच्या कृपेने बाबा दबराल यांच्याकडनं झालेली आहे, अशी इथली मान्यता आहे. त्यामुळे विक्रांत भैरवाचं दर्शन हे सर्वतोपरी पुण्यमय आणि हे पुण्याचे क्षेत्र असलेलं तीर्थस्थानाचं आपण दर्शन करतो. या दर्शन करूया. सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. बम भैरवाय नमो नमः. बम भैरवाय नमो नमः. बम भैरवाय नमो नमः. महानैवेद्यम समर्पयामि.
नमः सद्गुणदेवाय त्रिपुरान्तकाय नमो नमः. भवभयहर करुणाकराय अनन्ताय नमो नमः. नमः करालवदनाय कालसंहारकारिणे भक्तरक्ष भोलेनाथ त्रिनेत्राय नमो नमः.
नमः गौराङ्ग अर्धाङ्गाय गङ्गाधराय नमो नमः। नमः पार्वती शम्भवे नमः ध्यानस्वरूपिणे।